नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. कर्नाटकला तीन हजार चारशे चौपन्न कोटी दुष्काळ निधी, उर्वरित निधी लवकरच देण्याची मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे विनंती. महाराष्ट्रातला शेतकरी मात्र चिंतेत. कांदा निर्यात बंदी उठवल्याचे नोटिफिकेशन काढलेच नाही. महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर तुम्हाला साथ का द्यावी? डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सवाल. पुढील बातमी येते अकोला जिल्ह्यातून. अकोला जिल्ह्यात अवकाळीचे पंचनामे प्रारंभ, नेमक्या नुकसानीच्या आकड्याकडे लक्ष. अकोट्यामध्ये एकशे सात घरांचे नुकसान. पुढील बातमी येते जळगाव विभागातून. खरीपासाठी सव्वा तीन लाख मेट्रिक टन खतांचे वाटप, जिल्ह्यात तीन लाख चाळीस हजार मेट्रिक टन खतांची मागणी. चाकण बाजारात पालेभाज्यांच्या भावात वाढ, कांद्याची आवक घटूनही भाव स्थिर. बटाट्याची एकूण आवक एक हजार तीनशे पन्नास क्विंटल. उन्हामुळे पंचवीस टक्के मिरचीची रोपे जळाली. भोकरदन तालुक्यात शेतकऱ्यांकडून पुन्हा लागवड, शेतकरी मात्र चिंतेत. शेत शिवारात वाढली जनावरांची चोरी, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, शेतातील जनावरांचे वास्तव्य बंद. गोपीनाथ मुंडे शेतकरी विमा अपघात योजनेचाच अपघात, दोनशे तीस पैकी केवळ एकशे बासष्ट प्रस्ताव मंजूर, योजना शेतकऱ्यांसाठी मृगजळ. भारनियमनाने शेतपिकावर परिणाम, पाण्याअभावी पीक करपल्याने उत्पादनात होणार घसरण, शेतकरी चिंतेत. अवकाळी पावसाने मका पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. एकोणतीस उपकेंद्रांनाही मिळणार नवी झळाळी, पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत प्रस्ताव. यवतमाळ जिल्ह्यात सहासष्ट प्राथमिक आरोग्य केंद्रांना परवानगी. आरोग्य विमा दरवर्षी पंधरा टक्के महाग, पाच वर्षात उपचाराचा खर्च दुप्पट, आठ हजार सहाशे रुपयांनी झाली वाढ. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.